प्रथम आपणा सर्वांना माझ्याकडून आज मकर संक्रांती निमित्त खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड कायम स्वरूपी बोला. तर आज खूप दिवसांनी करत आहे. तर आजची जी योजना आहे ती आहे आपली आवास योजना ग्रामीण. तर या योजनेसंदर्भामध्ये आपण ऑलरेडी व्हिडिओ शेअर केलेला आहे. तिथं बऱ्याचशा कमेंट आपल्याला आल्या आल्या होत्या. तर त्या कमेंटवरती मला उत्तर, कारण मी बरेच दिवस 8 दिवस मी जरा गावाला गेले होते कामानिमित्त, त्यामुळे आपण व्हिडिओ शेअर केला नाही. सर्वप्रथम नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा, जेणेकरून हे व्हिडिओ आपले सर्वांपर्यंत पोहोचतील आणि सर्वांना या योजनेच्या अंतर्गत जी काही माहिती हवी असेल ती माहिती पण मिळेल आपल्या माध्यमातून, आणि त्यांना जी काही त्यांच्या तळागाळामध्ये त्यांना मदत हवी असेल या योजनेच्या अंतर्गत तर आपण योजनेच्या अंतर्गत मदत सुद्धा करूया. तर चला तर मग पुढे आपण पाहूया. ही जी योजना आहे ती योजना आहे घरकुल आवास योजना. तर या योजनेसाठी मी ऑलरेडी व्हिडिओ शेअर केलाय. आता त्याच्यावरती जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत, मला बऱ्याच महिलांनी विचारलं होतं की ताई डॉक्युमेंट्स काय लागणार आहेत आणि कुठं जाऊन याची चौकशी करावी लागेल आणि ह्याचे ऑनलाईन फॉर्म भरता येतात का. तर या संदर्भामध्ये मी आज तुम्हाला उत्तर देणार आहे की याचे ऑनलाईन म्हणजे घरकुल आवास योजना जी आहे ग्रामीण, तर याचे तुम्हाला लाभ घेता येतो का आणि तुम्हाला कुठे जाऊन चौकशी करायची आहे, याचे डॉक्युमेंट्स काय लागणार आहेत आणि ऑनलाईन तुम्ही फॉर्म भरू शकता का. तर या बऱ्याचशे असे तुमचे मला प्रश्न आले होते, तर त्या प्रश्नांवरती आज आपण उत्तर देणार आहोत तुमच्या प्रश्नांची. तर ही जी योजना आहे घरकुल आवास योजना, या योजनेचा लाभ तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतच्या अंतर्गतच दिला जातो, हे पहिले लक्षात घ्या. ह्याचे अजून तरी ऑनलाईन तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की तुम्ही आता सध्या तरी ऑनलाईन फॉर्म भरू शकत नाही. तुमच्या गावामध्ये म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी राहता ते ग्रामीण भाग आहे, तर तुमच्या गावामध्ये ग्रामपंचायत असेल, बरोबर, तर ग्रामपंचायतमध्ये चौकशी करू शकता तुम्ही, किंवा मग तुम्ही पंचायत समितीमध्ये चौकशी करू शकता, सरपंचांकडे याची माहिती मागू शकता, ग्रामसेवकांकडे याची माहिती मागू शकता. जी ही योजना आहे घरकुल आवास योजना ग्रामीण, तर या योजनेसंदर्भामध्ये तुम्हाला त्याच ठिकाणी जाऊन चौकशी करायची आहे, ते तुम्हाला योग्य ती माहिती मिळतील. दुसरा जो प्रश्न होता की ताई योजनेच्या अंतर्गत आपल्याला पैसे भरावे लागतात का, तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला एकही रुपया कुठेही भरायची आवश्यकता नाही. जर असं कोणी तुम्हाला पैसे मागत असतील तर नक्की आपल्या चॅनलवरती कमेंट करून सांगा, आपण त्याच्यावरती बोलूया मग काय असेल ते, कारण किती पैसे घेतले कोण घेतले हे माहीत नाही ना आपल्याला. तर तसं काही असेल, तुम्हाला काही अडचण येत असेल योजनेच्या अंतर्गत तर अवश्य कमेंट करू शकता. ह्याच्यामध्ये तुमचे डॉक्युमेंट जे आहेत ना ते तुम्हाला लागणार आहेत, ते डॉक्युमेंट्स असे आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला पहिलं लागणार आहे आधार कार्ड, बरोबर. आधार कार्ड हे आपलं ओळखपत्र असतं, तुम्हाला माहिती आहे की आधार कार्ड शिवाय आजकाल कुठलेही कामं होत नाहीत, त्यामुळे तुमचं आधार कार्ड लागणार आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे रॅशन कार्ड असणं आवश्यक आहे.
किंवा रॅशन कार्ड नसेल तर तुमचं लाईट बिल पण चालणार आहे. त्यानंतर तुमचं जे मतदान ओळखपत्र असतं, ID card, मतदानाचं जे ओळखपत्र आहे ते सुद्धा तुम्हाला चालणार आहे. तर आधार कार्ड चालणार आहे, रॅशन कार्ड चालणार आहे, मतदानाचं ओळखपत्र चालणार आहे आणि लाईट बिल सुद्धा चालणार आहे. तर हे 4 डॉक्युमेंट झाले. त्याचबरोबर तुमचे वैयक्तिक 2 फोटो सुद्धा त्या ठिकाणी लागणार आहेत, बरोबर. जे फोटो तुमचे रिसेंटली म्हणजे 3 महिन्याच्या आत तुमचे फोटो काढलेले पाहिजेत, ते पासपोर्ट साईजचे फोटो असतात ना आपल्याला, फॉर्म जेव्हा आपण कुठलाही भरतो त्या ठिकाणी आपल्याला फोटो लावायला लागतात, तर त्या ठिकाणी 3 महिन्याच्या आतले तुम्हाला हे फोटो काढलेले पाहिजेत तुमचे. हे तुमचे 3 किंवा 2 फोटो लागणार आहेत त्याच्या अंतर्गत फॉर्म भरण्यासाठी. सर्वात महत्त्वाचं जे डॉक्युमेंट्स आहे ते आहे रहिवाशी प्रमाणपत्र. तर तुम्ही ज्या गावात राहता तिथलं तुम्हाला रहिवाशी प्रमाणपत्र सुद्धा असणं आवश्यक आहे, हेही एक डॉक्युमेंट्स लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला जॉब कार्ड सुद्धा लागणार आहे, म्हणजे बऱ्याच लोकांना जॉब कार्ड सुद्धा लागणार आहे. तर जॉब कार्ड काय आहे आणि ते कुठं मिळतं, त्याचा लाभ तुम्ही कसं घेऊ शकता, तर तुम्हाला महात्मा गांधी रोजगार हमी योजना जी आहे या योजनेच्या अंतर्गत जे मनरेगाचे कामं चालतात, मनरेगाचे कामं जी चालतात त्या कामाच्या अंतर्गत हे जॉब कार्ड तुम्हाला दिलं जातं. तर हे जॉब कार्ड तुम्हाला कोणाकडून मिळतं, तर हे जॉब किती सांगते, जे मनरेगाचे कामं चालतात तुमच्या गावामध्ये, बरोबर, तर त्या ठिकाणी तुमच्या गावातील रोजगार सेवक जे असतात ना त्या रोजगार सेवकाला तुम्हाला भेट द्यायची आहे, त्यांना सांगायचं आहे की आम्हाला जॉब कार्ड हवा आहे. त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी हे जॉब कार्ड काढण्यासाठी तुम्हाला काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत, तर हे जॉब कार्ड काढण्यासाठी तुम्हाला बँकेचं पासबुक असणं आवश्यक आहे. आणि एक मात्र लक्षात ठेवा, तुमचं जे अकाउंट असेल बँकेचं ते चालू पाहिजे, चालू अकाउंटचेच डॉक्युमेंट तुम्ही देत जा, नाही तर खूप सारे प्रॉब्लेम होतात त्या ठिकाणी. त्यानंतर तुमचं अकाउंट चालू असणं तर आवश्यकच आहे, तुमचं अकाउंट डीबीटीशी लिंक असणं आवश्यक आहे, तुमचं जे अकाउंट आहे ते KYC सुद्धा असणं आवश्यक आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला माहिती असेल की आता सरकारने, राज्य आणि Kendra Sarkar दोन्ही सरकारने असं ठरवलेलं आहे की तुमचे कुठल्याही तुम्ही योजनेच्या अंतर्गत जर लाभ घेत असाल तर तुम्हाला डीबीटी अंतर्गतच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत. म्हणजे तुमचं अकाउंट डीबीटीशी लिंक असणं खूप आवश्यक आहे. डीबीटी म्हणजे काय, तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सरकारकडून तुमच्या अकाउंटमध्ये, त्याला डीबीटी असं म्हणतात. म्हणजे डायरेक्ट तुमच्या अकाउंटमध्ये सरकारकडून जे काही योजनेचा लाभ आहे तो तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे. त्यामुळं कुठलेही डॉक्युमेंट बँकेचे द्यायच्या अगोदर ते अकाउंट चालू आहे का, ते अकाउंट मायनसमध्ये नाही ना, तिथे काही प्रॉब्लेम नाही ना, ते अकाउंट डीबीटीशी लिंक आहे ना, हे सर्व एकदा खात्री करून घ्या. त्यानंतरच फॉर्म भरते भरते वेळेस हे अकाउंट जे काही अकाउंटचे तुम्ही डिटेल देणार आहात त्यानंतरच ते अकाउंटचे डिटेल द्या. ह्याची एकदा काळजी घ्यायला पाहिजे आपण, कारण का आपल्याला कधी कधी माहिती होत नाही ना की आपलं अकाउंट मायनसमध्ये आहे का, आपलं अकाउंट चालू आहे का बंद आहे. असं बऱ्याच आपल्या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत बऱ्याच महिलांना हा प्रॉब्लेम आला होता, म्हणून हा मुद्दा या ठिकाणी मी नमूद केलेला आहे. तर नक्की पहिला अकाउंटची एकदा काळजी घ्या की अकाउंट वगैरे व्यवस्थित आहे का.
तर मी तुम्हाला काय सांगितलं होतं की जॉब कार्ड काढण्यासाठी तुम्हाला बँक पासबुक चालणार आहे जे चालू असेल, त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, बरोबर. नंतर तुम्हाला 2 फोटो सुद्धा द्यायचे आहेत. फोटोची तर माहिती मी तुम्हाला मगाशी दिलेलीच आहे. 3 महिन्याच्या आतले तुमचे फोटो काढलेले हवेत कुठले पण, कारण फोटो तुम्ही देणार तर तुम्हाला जॉब कार्ड काढण्यासाठी बँकेचं पासबुक लागणार आहे, चालू बँकेचं, त्यानंतर तुमचं आधार कार्ड लागणार आहे, त्यानंतर तुमचे 2 पासपोर्ट साईज हे फोटो लागणार आहेत. त्यानंतर तुम्ही जेव्हा हे तुमच्या गावातील रोजगार सेवक जे असतील त्यांच्याकडे तुम्ही हे द्यायचं आहे. त्यानंतर 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला जॉब कार्ड हे मिळून जाणार आहे. हे जॉब कार्ड मिळाल्यानंतर हे जॉब कार्डमध्ये तुमचं हे नाव येतं जेव्हा तुम्हाला 2-3 दिवसानंतर जॉब कार्ड मिळून जाईल त्यानंतर. बाकी मी DBT वगैरे सर्व तुम्हाला सांगितलं. मी खाली का पाहते कारण मी माहिती बरीचशी लिहून घेतलेली आहे ना, काय काय वेळेस माझ्याकडून पण पॉईंट विसरून जातात ना, त्यामुळे मी लिहून घेतली आहे. तर ह्याच्यामध्ये मी DBTचा मुद्दा तुम्हाला ऑलरेडी सांगितलेला आहे की अकाउंट DBT पाहिजे. या योजनेची माहिती अजून काही तुम्हाला हवी असेल किंवा अजून काही वेगळे अजून डॉक्युमेंट्स लागत असतील किंवा सविस्तर अजून तुम्हाला काही माहिती हवी असेल तर अवश्य आपल्या गावातील ग्रामसेवक, ग्रामपंचायत, सरपंच, त्याचबरोबर तुमच्या इथली पंचायत समिती या ठिकाणी जाऊन भेट द्या. तिथं काही अडचणी येत असतील तर अवश्य आपल्या चॅनलवरती या व्हिडिओच्या खाली किंवा कुठल्याही व्हिडिओच्या खाली कमेंट करू शकता. तुमच्या कमेंट आल्यानंतर आपण त्या तुमच्या कमेंटवरती आपले सर्व व्हिडिओ असतात हे तुम्हाला माहिती आहे. किंवा त्या ठिकाणी तुम्हाला काही मदत लागत असेल, काही प्रॉब्लेम येत असेल तरी तुम्ही कमेंट करू शकता. या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला जर समजा तुमच्याकडं जागा नसेल, म्हणजे ह्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलाय, पण या ठिकाणी सुद्धा मी तुम्हाला एक मुद्दा नमूद करते. घरकुल आवास योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा आहे किंवा तुम्हाला घरकुल मंजूर झालेला आहे पण तुमच्याकडे जागा नाही, म्हणजे जे घरकुल बांधण्यासाठी तुम्हाला जागा हवी आहे, जर ती तुमच्याकडे जागा नसेल तर ही जागा सुद्धा तुम्हाला सरकारकडून उपलब्ध केली जाते, बरोबर. तर ती जागा खरेदी करण्यासाठी तुम्हाला सरकार 1 लाख रुपये अर्थसहाय्य सुद्धा देतं. तर हे जे अर्थसहाय्य 1 लाख रुपये तुम्हाला मिळतं, हे पैसे तुम्हाला परतफेड करायची नाही. जे फक्त जागा घेण्यासाठी, म्हणजे तो जागा घेण्यासाठी म्हणजे काय, तर समजा एखादा लाभार्थी असा आहे जो भूमिहीन आहे, म्हणजे त्यांच्या नावावर कुठलाही सातबारा नाही, कुठल्याही जागा नाही किंवा काहीच नाही, तुमच्याकडे कुठलीही जागा म्हणजे अगदी तुम्ही भूमिहीन लाभार्थी आहात आणि जर तुम्हाला घर बांधण्यासाठी जागा पण नसेल तरी तुम्हाला सरकार घर बांधण्यासाठी तुम्हाला सरकार 1 लाख रुपये अनुदान सुद्धा देतं आणि त्याची परतफेड तुम्हाला करायची आवश्यकता नाही. आलं लक्षात? तर हे झालं ज्यांना अजिबात जागाच नाही घर बांधण्यासाठी. आणि त्याचबरोबर 1 लाख रुपये तर तुम्हाला सरकार देतच जागा खरेदी करण्यासाठी, पण जर तुम्हाला जेव्हा घरकुल मंजूर होतं त्यानंतर तुम्हाला हे घरकुल जेव्हा मंजूर होतं त्यानंतर तुम्हाला 1,20,000 रुपये सुद्धा तुम्हाला दिले जातात.
जे सपाट भूमी असते ना, सपाट जागा गाव खात्यामध्ये वगैरे येतं ती, त्या ठिकाणी जेव्हा तुमची जागा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला 1,20,000 रुपये हे सरकारकडून दिले जातात ते घर बांधण्यासाठी, बरोबर. त्याचबरोबर दुसरा जो भाग आहे 1,30,000 रुपये हे कोणाला दिले जातात, तर हे 1,30,000 रुपये जे आहेत हे ज्यांची ही जमीन डोंगराळ भागामध्ये आहे, उंच ठिकाणी आहे, अशा ठिकाणी जर तुम्ही घर बांधणार असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला सरकारकडून 1,30,000 रुपये अनुदान दिलं जातं हे घरकुल योजनेच्या अंतर्गत घर बांधण्यासाठी. आलं का लक्षात? जागा नसेल तर 1 लाख रुपये आणि घर बांधण्यासाठी जर तुम्ही सपाट जमीन म्हणजे सपाट जागा असेल तुमची, तुम्ही जर गावामध्ये राहत असाल त्या ठिकाणी जर तुम्ही घर बांधणार असाल तर 1,20,000 आणि जर तुम्ही कुठे डोंगराळ भागामध्ये राहत असाल, डोंगराच्या ठिकाणी जर तुम्ही घर बांधणार असाल तर 1,30,000 रुपये हे तुम्हाला सरकारकडून अनुदान दिलं जातं. आता या योजनेच्या अंतर्गत बऱ्याच लोकांचं असं म्हणणं होतं की ताई अनुदान एवढं पुरत नाही किंवा एवढ्यामध्ये घर बांधणं होत नाही, तर Kendra सरकारकडे याच्या संदर्भात आपल्या राज्य सरकारने माहिती पाठवलेली आहे किंवा ह्याच्या संदर्भामध्ये जी काही योजनेच्या अंतर्गत तुम्हाला लाभ दिला जातो तर ह्या लाभामध्ये सुद्धा वाढ करण्यात यावी असंही आपल्या राज्य सरकारने Kendra सरकारकडे विनंती केलेली आहे. पण अजून तर त्याच्यावर काही अपडेट आली नाही. जर अपडेट आली तर आपण नक्कीच तुम्हाला या संदर्भात माहिती सांगणार आहोत. ही होती आपली घरकुल आवास योजना ग्रामीण. मध्ये अजून एक मुद्दा असा आहे की जसं मी मगाशी सांगितलं तुम्हाला की 1 लाख रुपये तुम्हाला जमीन खरेदी करण्यासाठी सरकारकडून दिले जातात, तर ते सुद्धा एका दुसऱ्या योजनेच्या अंतर्गत दिले जातात. तर ती योजना कुठली आहे? पंडित दीनदयाल उपाध्याय योजना. या योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्याला जमीन खरेदी करण्यासाठी 1 लाख रुपये दिले जातात. कुठली योजना? ही योजना लक्षात ठेवा, पंडित दीनदयाल उपाध्याय योजना. या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला 1 लाख रुपये जमीन खरेदी करण्यासाठी दिले जातात जर तुम्ही भूमिहीन असाल तर. हा सुद्धा मुद्दा नमूद करा की तुम्ही जर भूमिहीन असाल तरच तुम्हाला 1 लाख रुपये हे जमीन खरेदी करण्यासाठी दिले जातात आणि 1,20,000 रुपये हे तुम्हाला घर बांधण्यासाठी दिले जातात. म्हणजे टोटल जर तुम्ही पूर्ण भूमिहीन असाल तर 2,20,000 तुम्हाला मिळतात. आणि जसं मी डोंगराळ भागासाठी सांगितलं त्यांना 1,30,000 रुपये हे घर बांधण्यासाठी घरकुल योजनेच्या अंतर्गत दिले जातात. तर हे दोन प्रकारे अशा तुम्हाला लाभ मिळतो, एक डोंगराळ भागासाठी आणि एक सपाट जमीन म्हणजे जर तुम्ही गावात वगैरे राहत असाल, कुठं तुमची जागा असेल तर त्या ठिकाणी. पण अजून या ठिकाणी एक मुद्दा मी नमूद करणार आहे, जर तुमच्याकडे जागा आहे ती जागा तुमचे नमुना क्रमांक 8 या जागेची तुमच्या नावावर ग्रामपंचायतमध्ये नोंद असणं आवश्यक आहे. तर ह्या ज्या 2-3 गोष्टी आहेत ह्या लक्षात ठेवा. तर तुम्हाला मी परत एकदा ही माहिती सांगणार आहे की जे मी सांगितलं डॉक्युमेंट्स, तर ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कुठं जायचं आहे, ग्रामपंचायतमध्ये, ग्राम किंवा तुमच्या ग्रामसेवकांना भेटायचं आहे किंवा तुमच्या सरपंचांकडे चौकशी करायची आहे किंवा पंचायत समितीमध्ये सुद्धा तुम्ही याची चौकशी करू शकता. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी डॉक्युमेंट्स काय लागणार आहेत? आधार कार्ड लागणार आहे, बँकेचं पासबुक लागणार आहे जे ऍक्टिव्ह असलं पाहिजे, डीबीटीशी लिंक असलं पाहिजे, बरोबर. हे तुमचं जे आधार कार्ड जे मी सांगितलं ते ओळखपत्र आहे आणि ऍड्रेस प्रूफसाठी तुम्ही राशन कार्ड देऊ शकता, लाईट बिल देऊ शकता, बरोबर. त्यानंतर तुमचे फोटो जे आहेत 3 फोटो सुद्धा लागणार आहेत फॉर्म भर, 2 किंवा 3 फोटो तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म भरते वेळेस लागतील, जे 3 महिन्याच्या आत तुम्ही काढलेले असतील पासपोर्ट साईज फोटो, बरोबर. त्याचबरोबर तुम्ही त्या गावचे ज्या ठिकाणी तुम्ही योजनेचा लाभ घेत आहात त्या गावचे तुम्ही रहिवासी पाहिजे, म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र सुद्धा आवश्यक आहे तुमच्याकडं, बरोबर. तर अशा प्रकारे तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. ह्याच्यामध्ये अजून काही समजलं नसेल तुमच्या प्रश्नांवरती आपण परत उत्तर देणारच आहोत. नवीन असाल तर अवश्य आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. तर परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त रहा.